गाडी आल्या. शेवट व्ह्यू आहे, नुसता व्ह्यू बघायचा तुम्ही आता इथं. व्ह्यू कसा आहे विषय. हा, आम्ही आले बघा ज्योतिबावर आणि आता आम्ही फिरायला आले. इथं स्पॉट एक आहे, इथनं कसं दिसते बघणार आहे जरा, तुम्हाला बी दाखवतो, काळजी करू नका. कसा आहे, कसा आहे? हा हा.
मला बी ब्लॉग मध्ये घे काय आणि मला कोलॅबरेशन हा मी माझ्या आयडी.
तर काय विषय पब्लिक, तर आज आपण आले ज्योतिबावर आणि आता मी जाणार आहे ज्योतिबावर. आणि वाटत एक स्पॉट दिसलेला, कसं वाटते? क्वालिटी विषय आहे, कसा आहे? टॉपचा विषय. आणि इकडं आहे आपलं Jotiba mandir. You quality विषय आहे हो. तरी असलं फुल लय दिसायला त्या वाटला, काय भानगड काय माहीत. त्या महिन्यात बहुतेक हे फुलं असलं उगवतं वाटतं. ढीग दिसायला, ढीग येताना खतरनाक असलं दिसायला लागली की नाही. शेवटच विशेष शेवट. तर आता पोचले बघा आम्ही देवापाशी आणि ओमनं घेतला बघा हार. आणि आता पोचले आम्ही, तर आम्ही आज चालले आता. तुला दिसते मला. तर आत गर्दी असल्यामुळे आम्ही आत गेलो नाही, कारण रांग लय मोठी आहे. कशा आहे रांग, दोन रांगा चालू झाल्या आता. आणि इकडे काय डायरेक्ट मागच्या वेळी डायरेक्ट 16 Pro Max घेऊन आलतो, यावेळी डायरेक्ट 17 Pro Max supply विषय. तर आता दर्शन विर्शन जरा आम्ही बाहेरल्या बाहेर घेऊन आम्ही आलोय आता इकडे बाहेर फिरायला. आणि स्पॉट बघा बघ तुम्ही कसला आहे,
दाखवतो त्याला स्पॉट आता तुम्हाला.
कसा आहे व्ह्यू, व्ह्यू बघायला नुसता कसा आहे. शेवट आहे शेवट,
पाडशील रे मोबाईलच्या ना.
शेवट व्ह्यू आहे नुसता व्ह्यू बघायला तुम्ही आता इथनं पुढे बघा.
डेंजर विषय. शिडी बघा शिडी. वाघ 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 भावानं दिसला तर वाघ बी दाखवतो तुम्हाला मी. वाघ काय दिसना झालाय. हा हा हा, गार भारी वाटायला लागलं.
बोल की, ज्योतिबावर आहे रे. बोल की, ज्योतिबावर आहे. हॅलो, ज्योतिबा ज्योतिबा. हा हा, का रे? कुठं वाडीत नाही, ज्योतिबाला आलो रे आज रविवार आहे म्हणून. हा हा, वातावरण. हा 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 हा, हवे होतो काय?
तर आता क्वालिटी स्पॉटवर आली बा, कसा आहे शेवट दिसते, कसा आहे दणका ज्योतिबा डोंगर कसा आहे. आणि इथं आम्ही खाली शेवट दिसते शेवट. पोलीस गाडी आल्या. तर आता तिथनं पण आम्ही आलो बघा, कारण तिथं आलती डिव्हिजनची गाडी आणि आमच्या गाडीला नंबर प्लेट नाही आणि ओमची फाटून जाम झालती, त्यामुळे आम्ही तिथनं कल्टी मारले.
गाडी बिडी नेली तर आज 2000 ला काट लागतात, दुसरा काय विषय नाही.
त्यामुळे तिथनं आम्ही कल्टी मारले आता. आणि आता जाणार आहे आम्ही घरला. आणि काय आता भुका लागल्या, बघूया काय स्पॉट कुठला गावती काय. कारण ओम म्हणाला नको जाऊया नको जाऊया, अरे थांब म्हणलं नको जाऊया म्हणतोय.
अहो लय मारत्यात हो, लय मारत्यात.
म्हणून आम्ही आले पुढं. आता काय तर इकडे काय बघायसारखं नाही खरं. इकडे फुले एक आहेत ती शेवट दिसायला, शेवट म्हणजे शेवटच आहे. त्यामुळं कपल कोण येताना जरा आपापल्या रिस्कवर येऊ शकता, काय विषय नाही, कारण डिव्हिजनची गाडी सिव्हिलमध्ये येते. <laughs> त्यामुळं आधी तर आम्ही पोरांनी सांगाले गाड्या म्हणाल्या आमच्या आहेत म्हणाल्या.
ओळखत पण नाही.
तर मी म्हणलो पोलीस आल्यात कुठं आहेत विचार आहे, सिव्हिलमध्ये आहेत पोलीस आहे कुठं विचार आहे वाघ.
काय दिसणार?
आणि तिथनं डायरेक्ट आता आले बघा इथं उजगाव पाट्याला वडा घेतलाय, वडा खातो जरा.